सर्व गवळी समाज बांधवांना जय श्रीकृष्ण. आपला गवळी समाज हा कधीकाळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासुद्धा सहकार्यासोबत राहिला आणि त्यांच्या लढाईतसुद्धा आपलं योगदान होतं. तिथंसुद्धा गवळी समाजाचे मावळे होते. आणि गवळी समाजाचा इतिहास असं सांगतो का एकेकाळी गवळी समाज हा वैभवशाली होता, गवळी समाजाचं राज्य होतं, असाही आपल्याला इतिहास सांगतो. परंतु आज काही दिवसांपासून आपण पाहत आहोत आरक्षण, आरक्षण, आरक्षण. आरक्षण म्हणजे नेमकं काय हे समाजाला अद्यापही कळलेलं नाही आहे. तर गवळी समाजात बनलेले संघटना महाराष्ट्र गवळी समाज संघटना पाचशे एकोणपन्नास यांनी गवळी समाजाला समजून सांगावं का नेमकं आरक्षण म्हणजे काय आणि ते आरक्षण कशासाठी आणि आरक्षणाचे फायदे काय आणि आरक्षणाची लढाई ही नेमकी कशासाठी आहे. आपण म्हणतो की ओबीसी आरक्षण आपल्याला पाहिजे, ओबीसी आरक्षणासाठी आपण त्यांना पाठिंबा दिला पाहिजे. नेमका हा पाठिंबा द्यायचा कोणाला? गवळी समाज हा अडीच टक्के आरक्षण आहे, परंतु अठरा पगड जातीत असल्यामुळे त्यांना अडीच टक्के आरक्षण सुद्धा पुरेपूर मिळत नाही. मग लढाई ही कशासाठी? गवळी समाज हा वर्षानुवर्ष काबाड कष्ट करून आपल्या अंग मेहनतीवरती जगतोय, कुठल्याही आरक्षणाची त्याला गरज नाही किंवा तो त्याकरता धडपडत नाही. तर हा भाग वेगळा आपण पुरेसा ठेवू. परंतु दुसरीकडे एक गोष्ट पाहता, आरक्षण म्हणजे काय बऱ्याचशा गवळी समाजाला हे समजलेलं नाही आहे. आणि ओबीसीच्या आरक्षणाविरोधात जाणे, त्याच्याकरता आंदोलने करणे म्हणजे ही जी लढाई आहे राजकीय लढाई होऊन राहिली, समाजाला कुठंतरी भरकटण्याचं काम होऊन राहिलं. तर माझं त्या सर्वांना विनंती आहे की या सर्व गोष्टीवर ज्या लोकांनी हे सुरू केलेलं आहे त्यांनी त्याच्यावर अभ्यास करावा. कारण का जेव्हा लढाई होते किंवा जेव्हा एखादा युद्ध पातळीवर एखादा संघर्ष होतो ते विकासाकरता नाही होत. महाराष्ट्रातील असंख्य गवळी समाज आहे की ज्याचा विकास नाही आहे, शासनाच्या योजना त्याच्यापर्यंत पुरेपूर तर बरं एक पर्सेंट सुद्धा पोहोचत नाही. त्याच्याकरता गवळी समाजातील बनलेले कार्यकर्ते नेत्यांनी हा प्रयत्न करावा, त्याकरता आंदोलने करा ना, तुम्हाला कोणी रोखलेलं आहे. परंतु तुम्ही मराठ्याच्या विरोधात जाऊन आंदोलन करून राहिले. मराठा समाज हा आरक्षणासाठी लढत आहे, गेले वर्षानुवर्षे त्यांची लढाई आहे. मराठा समाजाची लढाई गवळी समाजाशी नाही आहे. गवळी समाजाला वेगळं अठरा पगड जातीकरता अडीच टक्के आरक्षण हे शासनाने दिलेलं आहे दोन हजार चारमध्ये. परंतु मराठा समाजाची जी मागणी आहे ते कुणबी कोट्यातून जे आरक्षण आहे ओबीसीमधून, हे त्यांची मागणी आहे. त्यांचं गवळी समाजासोबत कुठल्याही प्रकारचं विरोध नाही आहे, परंतु गवळी समाजाने सुद्धा याकडे दुर्लक्ष करावे आणि मराठा आंदोलनाच्या विरोधात उडी न घेता त्यांना सहकार्य करावे, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. गवळी समाजाची हालाकीची परिस्थिती पाहता जे खेडोपाड्यामध्ये गवळी समाज राहत आहे त्यांची अत्यंत गांभीर्य लक्षात घेता अत्यंत दयनीय अवस्था आहे. जंगला पहाडात राहणारा हा गवळी समाज त्यांच्या मुलाबाळांना योग्य शिक्षण सुद्धा त्यांना मिळत नाही. परंतु गवळी समाजात बनलेल्या संघटना या त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तर माझं त्या महाराष्ट्र गवळी समाज संघटनेला आज विचारणं आहे का तुम्ही गवळी समाजाला भरकटण्याचं काम वर्षानुवर्ष करत आलेलं आहे ते बंद करावं. जर तुम्हाला एवढंच हे वाटत आहे का गवळी समाज आणि गवळी समाज याचा विकास झाला पाहिजे, तर तुम्ही आजपर्यंत या गवळी समाजाला पुढं नेण्यासाठी किंवा गवळी समाजाचा विकास व्हावा याकरता तुम्ही असे कोणत्या पद्धतीचे कामं केलेले आहे ते आम्हाला दाखवावं. तसंच दुसरी गोष्ट, एक समाज एक संघटना गवळी समाजाच्या विकासासाठी बनली असता त्या संघटनेला आजवर शासनाच्या माध्यमातून संघटना चालवण्याकरता किती निधी मिळतो याचा हिशोब तुम्ही दिला का? तो सुद्धा गवळी समाजापुढे मांडायला पाहिजे. बरं जाऊ द्या, असो, संघटना तुमच्या आहे, तुम्ही चालवता, आमचा याला विरोध नाही आहे, परंतु समाजाच्या नावावर तुम्ही राजकारण करणं सोडून द्या. आज मी पाहतो यवतमाळ जिल्ह्यामध्ये गवळी समाजाचे असंख्य गावं आहे. दोन लाख तेरा हजार गवळी समाजाचं मतदान यवतमाळ, वाशिम व चंद्रपूर, आर्णी या लोकसभेमध्ये आहे. परंतु इथे जेव्हा आम्ही ग्राउंड लेवलवरती जातो तिथे गवळी समाजाची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. आम्ही संगम न्यूज टीव्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचे सुद्धा प्रयत्न केले, परंतु तुमचा विरोध या गवळी समाजात बनलेल्या सामाजिक संघटना ज्या आहे नव्याने अस्तित्वात आलेला आहे, तुमचा विरोध त्यांनाच आहे आणि तुम्ही जाती जातीतच राजकारण करून राहिले आणि गवळी समाजाच्या जातीतच तुम्ही राजकारण करता करता आज त्याच गवळी समाजाला तुम्ही मराठ्यांच्या विरोधात उभे करून राहिले. तर माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे का तुम्ही मोठ्या बिल्डिंगमध्ये बसून आहे, तुम्हाला सिक्युरिटी आहे, याच्यात तुमचं नुकसान नाही होणार, परंतु गवळी समाज जे खेडोपाड्यात राहतो त्याला भरपूर त्रास होणार. जो गाईचं म्हशीचं पालनपोषण करून आपलं दूध उत्पादक करून त्याच्यावर आपला उदरनिर्वाह चालतो त्याला भयंकर त्रास होणार. तुम्ही असं चुकीचं राजकारण करून गवळी समाजाला भरकटण्याचं काम करू नये. तुम्हाला एवढंच वाटते तर गवळी समाज हा एस टीमध्ये किंवा धनगर ज्या जातीला एन टी सी आरक्षण आहे त्या एन टी सी आरक्षणासाठी गवळी समाजाने लढाई लढावी याकरता तुम्ही सुरुवात करा. आम्हीही सुरुवात त्याकरताच चालू आहे आमच्यावाली आणि तेच करत आहोत. कारण का एन टी सीमध्ये जर गवळी समाज आला तर गवळी समाजाला पाच टक्के आरक्षण मिळतील आणि गवळी समाजाची वाटचाल हे विकासाकडे आणखीन होतील. तर एवढीच मी तुम्हाला सांगतो का गवळी समाजाला अशा पद्धतीने जर आरक्षण पाहिजे असेल तर या पद्धतीची लढाई महाराष्ट्र गवळी समाज संघटनेने लढावी व गवळी समाजाने लढावी. परंतु गवळी समाजाने कुठेही कुठल्याही प्रकारची व कोणाच्याही सांगण्याला बळी न पडता मराठा आंदोलनाच्या विरोधात ओबीसी आरक्षण थांबवण्याकरता किंवा ओबीसी आरक्षणाच्या कोठ्यामध्ये उभं राहण्याकरता लढाई लढू नये एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. सर्वांना जय श्रीकृष्ण.